काय झालं बाई?
मम्मी, ह्याला लाईट आहे, ह्याला लाईट आहे.
होय.
होय हो?
काय?
तुम्ही दरवेळेस लय प्रश्न विचारू विचारू मला हरवता का नाही? ह्यावेळेस तुमच्या डायरीतले सगळे प्रश्न वाचले मी.
होय.
हा.
बर.
आज मी हारणारच नाही.
हरणार नाही?
हा हा.
मग प्रश्न विचारायचा काय?
विचारा, काय विचारायचे ते प्रश्न.
होय का?
हा.
अगं मम्मी, पप्पा लय डेंजर आहेत. हारली तर हारतच असशील.
तू नको माझं नात करू. आज मी हारतच नसते, आज पप्पाला हरवत असते.
अगं मम्मी, तूच खरं तर हारशील.
अगं नाही हारत, तू ग बस जरा.
हारशील, मला माहित आहे.
तू ग बस. हो, विचारावं प्रश्न, तुम्हाला काय विचारायचे ते.
बर.
हं,
असा प्रश्न विचारतो, मला सांग.
हं.
रामूच्या आईला तीन लेकर आहे ती.
हा.
एकाचं नाव आहे चवन्नी आणि एकाचं नाव आहे अठन्नी.
हं, हं.
तर तिसऱ्या पोराचं नाव काय?
तिसऱ्या पोराचं नाव?
हा.
रुपया.
हा.
मम्मी हारली. मम्मी, तू हारली.
रोहित.
नाही.
मम्मी हारली.
रुपयाचा आहे.
नाही. अजून एकदा लास्ट चान्स देतो, विचार कर पटकन आणि पैसे बघू पहिले.
हो, रुपयाचा आहे.
बस, उत्तर ऐक.
हं,
मी काय म्हणलो होतं की रामूच्या आईला तीन लेकर आहे ती.
हं, हा.
एकाचं चवन्नी, एकाचं अठ्ठन्नी.
हं.
तिसरं पोरग रामूच आहे ना? रामूच्या आईला तीन म्हणल्यावर रामूच नाव ना तिसऱ्या पोराचं.
मम्मी, तू हारली का नाही?
काढा पैसे काढा.
बरोबर आहे.
मम्मी, आता कशी हारली?
जरा.
आता कशी हारली?
घे बस.
मम्मीला काय समजत बी नाही काय.
हं. हे तू मध्ये मध्ये चिचुंदरी बोलती, हारची न हारची.
हारली.
काय?
मला हरवलं काय?
पप्पा, मला 10 रुपये द्या की.
काय?
कोण 10 रुपये द्या की कुरकुरे खायला.
कुरकुरे खायला 10 रुपये पाहिजेत? आता काय 100 रुपये जिंकलोय म्हणल्यावर 10 रुपये काय? हे धर पिल्या. धर 10 रुपये.
अगं परे, तुझा बाप जिंकला तर तुला 10च रुपये देईल. मी हारले तर तुला हो दर 20 रुपये. हा. लय चेंगट आहे तुझा बाप.
अरे बापाला काय कमी समजते का तुझी आई?
चेंगटच आहे ते तुम्ही.
तुम्हाला कमी समजायला लागली काय? बरे, तुला किती दिले तर? 20 रुपये दिलेत ना? हे बघ, मी तुला आता 30 रुपये देतो. हा धर ही 20 रुपये आणि 30, 10 रुपये जास्त.
परे हो, धर, मी तुला 50 रुपये देते, धर.
परे, हिला वाटायला लागले बाप लयच बुरट आहे.
काय?
तुला काय वाटलं माझ्या?
आहेतच बुरट.
या बघ, तिनं 50 दिलं ना?
पप्पानी 50, मम्मीनं 400 रुपये.
मम्मीनं 50 दिल्या, 400 नाही, 50 दिल्या. दोघं आपल्याकडून 100. धर धर 100 धर, घे हा.
परे, तुला पैसे किती पाहिजे होतं ग?
काय? 10 रुपये.
इकडं हे धर 10 रुपये. तुला कशाला पाहिजेत ग एवढे पैसे? हा, बाद झालं 10 रुपये.
कुरकुरे, चिप्स खायच्यात.
जाते एवढ्याच येते चिप्स.
पप्पा, मम्मी तुम्हाला इकून खाईन बघा एका दिवशी.
गप्पाच का चिचून रे, उगा बोलत जाऊ नको काय बी.
अगं मम्मी, किती मोठं माझ्या हातात होतं पैसे आणि तू 10 रुपये घेतलंय, मला 10 रुपये दिले.
10 रुपये देतात कुरकुर, हा ते बी घे.
जाती बाई मी कुरकुरे खायला, नाहीतर हे बी घ्यायची.
माझ्याशी पंगा घ्यायचा नाही, कळ का? हारले पण सगळे पैसे घेतलं का नाही?